राजेशजी, आमदार म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं होतं, सगळं चांगलं चाललं होतं, तुमचं कामही चांगलं होतं. एक खासदारकी लढवायची अवदसा का आठवली?
ही अवदसानी सेवा आहे, ही सेवा आहे.
ही सेवा आहे,
माझ्या आयुष्यामध्ये खूप निवडणुका लढलो,
म्हणजे बोईसर विधानसभा जी आहे तिथली सेवा झाली, आता तुम्हाला पूर्ण जिल्ह्याची सेवा करायची लोकांच्या.
लोकांनी सोपवलेली, लोकांनी मागणी केलेली, लोकांना वाटलं का एवढ्या वर्षामध्ये जी जी जबाबदारी दिली, जिल्हा परिषदेची जबाबदारी दिली 97ला मी पार पडली, मला पंचायत समितीला तिकीट मिळालं, नुसतं तिकीट निवडून आलो, सभापती बनवलं, बँकेवर निवडून गेलो, चांगलं काम केलं.
हां,
2019ला आमदार तिकीट दिलं, निवडून आलो, चांगलं काम केलं. लोकांमध्ये राहतो, त्याच्यामुळे लोकांनी सांगितलं आपण, मी नाही सांगितलं. तर पालघर लोकसभा लढवायची विकासासाठी,
तुम्ही का लढवताय? कोणाच्या?
लोकांच्या, या पालघर जिल्ह्याच्या.
लोकांच्या.
आज जो वसई तालुक्यामध्ये वसईचा जो विकास झालेला आहे आपण सगळे बघतात.
हां,
आज आपण पालघरच्या ग्रामीण भागामध्ये गेलो, वसईला पाणी आहे, रस्ते आहे, फुल लाईट आहे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे. ग्रामीण भागामध्ये काय, माझ्या बोईसरमध्ये काय परिस्थिती होती तीच होती ग्रामीण भागामध्ये. मी सगळ्या गावांना योजना बनवल्या, रस्ते बनवले, लाईट दिली बऱ्याच ठिकाणी, त्याचं नियोजनामध्ये आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये डोक्यावर हंडा नसणार बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये, पण तेच मला इतर तालुक्यामध्ये करायचं आहे.
ओके.
आज आपण बघतोय विक्रमगडमध्ये, जव्हारमध्ये, मी जव्हारला गेलो, तिथे एका गावामध्ये त्या महिलांनी मला असं सांगितलं, मी त्यांना विचारलं रोजगाराचं काय आपल्याला करता येईल का, तर त्यांनी मला रोजगार घेऊन करणार काय आम्ही, आम्ही जेवण जेमतेम बनवतो आणि विहिरीवर जातो. मला कशासाठी, आम्ही झोपायला पण तिकडे जातो मुलांना घेऊन, का त्या विहिरीमध्ये पाणी जेव्हा साचेल ते पाणी साचलेलं आम्ही जेव्हा नंबरप्रमाणे त्याच्याकडे आम्हाला तिथे जाऊन राहिलो, तर रात्री पण राहावं लागतंय. ही परिस्थिती आहे तिकडे.
ही परिस्थिती तुम्ही बदललाल असं मला वाटतंय.
100% बदलायलाच पाहिजे. नळ योजना आहे, टाकी आहे, बाजूला तलाव आहे, त्यांचं म्हणजे तलाव नाही खोदू शकत, ऑलरेडी तलाव आहे. अशा ग्रामीण भागामध्ये फिरलो ना, त्या अशा एवढ्या समस्या पुरुष रडतात पाण्यासाठी. म्हणून हा जे विकासाचं मॉडेल आहे, मी आपणशी बोललो की हा भाग फिरताना इथे आपल्याला कॉन्सन्ट्रेशन करावंच लागेल. उपोषणाचा प्रश्न आहे, एखाद्या जलजीवनच्या मार्फत जे योजना झालं MGM याचे पण आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना बनवलं पाहिजे. डॅम आहे तिकडे, पाणी आहे, नियोजन नाही, ते मला करावं लागेल. रस्त्यांची दुरावस्था अतिशय वाईट आहे, करोडो हजारो कोटी रुपये जातात. तुम्ही नेहमी त्याच्या बाबतीमध्ये बोलत असतात आणि तुमचा जो चॅनल आहे या ग्रामीण भागातल्या रस्त्यांचं वारंवार पोलखोल करत आहे, तरी सुद्धा ती मजुरी आहे ना तिथे गेलेली नाही अजून.
तुम्ही विधानसभेत पण प्रश्न विचारले होते.
हो, मी विधानसभेत प्रश्न विचारला होता या बाबतीमध्ये, रियालिटी आहे ती खूप या बाबतीमध्ये आहे. लोकांची 31 मार्चला बिलं काढली असं लोकांनी सांगितले. आता थोडं गोंगाट झाला, तुम्ही काहीतरी त्याच्यामध्ये उठाव केला, तर आता रस्त्याची काही कामं चालू केली आहेत विक्रमगडमध्ये, त्या जव्हारमध्ये. मग तुम्ही मला सांगा की जो आदिवासी भाग आहे तिथे राहणारा आदिवासी माणूस असेल किंवा इतर समाजाचा, त्यांनी काय आयुष्य सुधरत नाही का?
शेतकरी आहे, सिंचन क्षेत्र किती आपलं? फक्त 12% आहे या पालघर जिल्ह्याचं. मग तिथल्या शेतकऱ्यांसाठी काय उपाययोजना, त्याच्यावर कधी काम केलं का? अहो, जलसंपदा विभाग आणि कृषी विभाग किंवा कोकण कृषी कृषी विद्यापीठ आहे, यांना कोणी समजलंच नाही. हे यांनी कोणाला समजून पण दिलं नाही, लोकांना वेगळ्या भूमिकेमध्ये ठेवलं. अरे शेतकरी समृद्ध झाला. महात्मा गांधी सांगितलं खेड्याकडे त्याला खेड्याचा विकास करा, ते खेड्याचा विकास कसा होणार आहे? शेतीमुळे ना. मग शेती करायची असेल सिंचन व्यवस्था असली पाहिजे. आज जव्हारपासून आपण नाशिक बघितलं 70 किलोमीटर आहे, फार लांब नाही. विक्रमगडपासून मुंबई बघितलं 100 किलोमीटर आहे. बाजारपेठ तिकडे सुरत तेवढंच अंतर. आपण सेंट्रलच बघितलं, हे पालघर जिल्हा चारही बाजूला बाजारपेठ आहे सगळ्या बाबतीत. कोणाचं लक्ष आहे? आजपर्यंत जे तिथे झालं ते मला करायचं नाही. म्हणून हा जो पालघर जिल्ह्यातला ग्रामीण भाग आहे, शेतकरी आहे, मजूर वर्ग आहे, शालेय विद्यार्थी आहेत. आज दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो, एखादी शासकीय उपक्रम राबवायचा असेल त्याला अधिकारी लागतो. शाळेत शिक्षक पाहिजे, सातबाऱ्यावर काम करायचं आहे तलाठी पाहिजे, ग्रामपंचायतीला काम करायचं आहे ग्रामसेवक पाहिजे, जनावरांचं हे करायचे आहे डॉक्टर पाहिजे, व्यक्तींना ट्रीट करायचे पेशंटला त्यांना डॉक्टर पाहिजे, नर्स पाहिजे.
हे चित्र तुम्ही बदलणार?
बदलावंच लागेल. हे मी जाऊन जादूची कांडी फिरवणार असं नाही होणार. हे ट्रॅक तर करावं लागेल. मी असं होणार मी निवडून गेलो मला की 5 वर्षात हे सगळं बदलणार. व्यवस्था डायरेक्ट न बदलतायत, परंतु त्या ट्रॅक तयार करता येईल, त्याच्यावर काम करता येईल. आपला भाग जो आहे पालघर जिल्हा, सागरी, नागरी, डोंगरी हा आणि औद्योगिक क्षेत्र अशा विभागामध्ये आपला आहे. प्रत्येक विभागाची समस्या वेगळ्या आहेत. समुद्र किनारपट्टीला आपण गेलो तिथे काय परिस्थिती आहे, मच्छीमार आहे,
वाढवण बंदर
वाढवण आलं त्याच्यामध्ये.
हा, तुमची भूमिका काय?
आता किनारपट्टीला तुम्हाला एक सांगतो, वाढवण हा विनाशकारी प्रकल्प आहे. देशाचा GDP वाढवणारा असं तुम्ही सांगतात. आम्हाला PPT जेव्हा आम्हाला दाखवली तेव्हा सगळे आमदार, MLC तिथे होते, खासदार होते आणि JNPTचे जे अधिकारी त्यांनी आम्हाला दाखवलं. पालकमंत्र्यांनी ते बैठक लावली होती. आता जे पालकमंत्री त्यांनी त्यांच्या दालनामध्ये बैठक लावली आणि त्यांनी सांगितलं हे सगळं असंच होणार आहे. मी त्याला ठामपणे सांगितलं, आप्पांनी बहुजन विकासाने पाठिंबा त्याला दिला नाही, उलट विरोध केला की जे वाढवण बंदर तुम्ही जिथे करताय तिथे पहिले प्रजनन केंद्र आहे मच्छीचं, हे मासेमार नष्ट होणार आहे. तिथले जे लोक आहेत, फक्त वाढवणचं पुरता मर्यादित नाही, वाढवणला विषय वेगळा आहे. वाढवणला काही डायमेकर आहेत, त्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त होणार आहे, कारण तिथे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार. मग ते जायचं कुठे? मच्छीमार समाज आहे, त्यांच्या बोटी घेतलेल्या आहेत, त्याच्यासाठी कर्ज आहेत, सोसायटी आहेत, त्यांनी कर्ज बँकेत घेतलेले आहे, समाजांना कर्ज दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं मोठं पारंपरिक जे हे काही तिथे व्यवसाय चालू आहेत हे बंद होणार त्याच्यामध्ये. मग एवढ्या लोकांचा पुनर्वसनचा प्रश्न आला कुठे? आजपर्यंत जेवढे प्रकल्प झाले पुनर्वसन कधीच कोणा झालं नाही.
तुम्ही वाढवण बंदराच्या बाजूने आहात, त्या लोकांच्या हां, विरोधात आहात आणि त्या लोकांच्या तुम्ही बाजूने आहात, पण ती लोक तुमच्या बाजूने आहेत का?
विरोधात हा, लोकांच्या बाजूने मिळत नसू दे ना, त्यांना कळेल.
ती मतं तुम्हाला मिळतील का?
हे बघ, मताचं राजकारण कधी करायचं नाही, आपली भूमिका ठाम असायला पाहिजे.
म्हणजे मतं मिळो न मिळो तुम्ही त्यांच्याबरोबर आहात.
हा 100%. आणि तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी खासदार होणार होणारच, संसदेमध्ये पहिला प्रश्न मी घेणार तो वाढवण बंदराच्या विरोधामध्ये. आज त्यांना कोण रद्द करण्यासाठी आज त्यांना चुकीची भूमिका कोणतरी सांगत असेल, हरकत नाही.
रद्द करण्यासाठी.
त्यांचं शेवटी कसं आहे, ही सर्वसामान्य जनता आहे, त्यांना असं वाटतं की सत्ता ज्याच्याकडे आहे होईल तेच करू शकतो. उलट आमचा उलटा अनुभव आहे, ज्याच्याकडे सत्ता जाते ना तेच त्याच्या बाजूला राहतात. सेना भाजप सरकार 14ला आलं, त्या 16,000 कोटी मंजूर केले त्यांनी. आता जे दोन भाग झालेत ना सेनेचे, त्याच्या एकत्र असताना आणि बीजेपी एकत्र असताना त्यांनीच ते मंजूर केलं, बंदर 16,000 कोटी रुपये आणले.
हो, हा,
आता दोन गट बाद झाल्यानंतर आता बोलता समर्थन आमचं आहे. उद्या समर्थन झाल्यानंतर त्यांनी ॲफिडेविट करून द्यावं ना, त्यांनी ॲफिडेविट करून द्यावं या सगळ्या जनतेला. हायकोर्टामध्ये आम्ही कशाला द्यायला पाहिजे?
तुम्ही दिलंय का? तुम्ही दिलं ॲफिडेविट करून?
जे समर्थन द्यायला जातात,
हा,
सांगतात ना राजकीय पक्ष, आम्ही सत्तेमध्ये आमचा पक्ष बसणार नाही, आमचा मुख्यमंत्री होणार नाही, पंतप्रधान होणार नाही, आम्ही इथलं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जाणार तिथे, खासदार म्हणून आम्ही तिथे त्यांची ठाम भूमिका विरोधामध्ये मांडू शकतो या वाढवण बंदरामध्ये. कारण याला उदाहरण पण आहे, वसईची पाण्याची योजना एका मताजोरावर आप्पाने आणली आणि आज जे सांगतात 400 पार 200 पार, काही नाही पार, सगळ्यांना आम्हीच पार नेणार आहेत, जे कोण येणार त्यांना 100%.
म्हणजे तुम्ही जिंकणार,
आणि जेव्हा जे आमच्याकडे समर्थन मागायला येतील त्यांना आम्ही पहिलं सांगणार, जे वाढवण बंदर जो रद्द करेल ना त्याला आमचा पाठिंबा असणार आहे, ही आमची भूमिका असणार आहे. त्याच्यामुळे हा जो कोस्टल एरियामधला जो विनाशकारी प्रकल्प आम्हाला ठामपणे विरोध आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे. शेवटी कसं आहे, लोकांच्या ठामपणे उभा राहिलो ना मागे, जे विरोधक असतात ते पण जवळ येतात. अजून 2 दिवस आहेत, नक्की ते विचार करतील. त्यांना माहिती आहे राजेश पाटील खूप चांगली व्यक्ती आहे आणि माझ्या त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि लोकांच्या माध्यमातून लोक थोडी थोडं आम्हाला सांगतात.
म्हणजे तुम्ही खासदार होणार.
होणार, लोकच बनवणार, लोकांचं हे मत आहे, ही जनभावना आहे का राजेश पाटील खासदार झाला पाहिजे. एवढ्या वर्षी लोकांमध्ये काम करतोय, प्रत्येकाला समजावून घेतलं, त्यांना मदत केली, अडीअडचणीला उभा राहिला. रात्री 3 वाजता पण पहाटे मला फोन करतात लोक, एखादं ॲक्सिडेंट झालं, दवाखान्यामध्ये जायचं असेल आणि मी अटेंड करतो. लोकांना केलेलं फुकट नाही होत, कल्पना आहे लोकांना. म्हणून मला निवडून खात्री आहे, जो औद्योगिक क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मला काम करायचं आहे, जो शेतकरी आहेत त्यांच्या शेती संवर्धनासाठी वाढीसाठी मला काम करायचं आहे, मजूर वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, त्यांचं हॉस्पिटल एखादं आलं पाहिजे, बागायतदारांसाठी काम झालं पाहिजे. खूप प्रश्न आहेत पाण्याचे, रोजगाराचे, शिक्षणाचे आहेत. म्हणून ही निवडणुकीसाठी जो आमचा अजेंडा आहे विकासाचा तो घेऊन आम्ही लोकांपुढे चाललेलो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी आहोत असं मला आजच वाटतंय.
चलो, धन्यवाद.